घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये नाना दुसरे तिसरे कुठे नाहीत, तर नानांना आशीर्वाद बंगल्याच्याच इथे लपवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्या घरात कुणीही शोधणार नाही या कारणासाठी सयाजीच्या माणसांनी नानांना आशीर्वाद बंगल्यात लपवले. आशीर्वाद बंगल्यात लपवलेले नाना कसे सापडलेत सगळं पाहू. सुमित्रा आपल्या रूममधून बाहेर येते आणि ती जानकीला सांगायला लागते, काय सुनबाई, आज काय जेवणाचा बेत आहे? यावरती जानकी सांगते, आई आज न मेथीची भाजी केली आहे आणि आता शेपूची भाजीसुद्धा आहे. तुम्हाला शेपूची भाजी आवडते ना? यावरती सुमित्रा सांगायला लागते, हो मला आवडते, पण जर माझ्या आवडीचं काहीतरी करती आहेस ना तर नानासाहेबांच्या आवडीचा ठेचा पण कर हा. नानासाहेब म्हणत असतात काहीही झालं तरी जेवणात ठेचा पाहिजेच, तर त्यांच्या आवडीचा जरा ठेचा पण कर. जानकी सांगते, हो हो. त्यावरती सुमित्रा म्हणते, मी जरा देवळात जाऊन येते. यावर जानकी म्हणते, आई तुम्ही एकट्यांनी देवळात जाऊ नका, मी तुमच्यासोबत देवळात येते. यावरती सुमित्रा म्हणते, असं काय करतेस, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. अगं तुला घरातली किती कामं असतात, तू या सगळ्यामध्ये घरातली कामं कर आणि घरातली कामं झाली तर मग नंतर बघू, पण सध्या तरी मी आता बाहेर जाऊन येते आणि मी आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊन लगेचच देवळात जाते, तू उगाचच त्रास करून घेऊ नको. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, नको आई तुम्ही थांबा ना, आपण दोघीजणी जाऊया. पण सुमित्रा ऐकायला तयार नसते. त्याच वेळेला इकडे आता शर्वरी येते आणि ती म्हणते, आई थांब, आपण दोघीजणी जाऊया, मी आईला घेऊन देवळात जाते. जानकी सुटकेचा निश्वास सोडते आणि जानकी विचार करते, बरं झालं, म्हणजे कोणीतरी आईंना देवळामध्ये घेऊन चालले, ही गोष्ट खूप आनंदाची आहे. आणि त्या म्हणतात, तुम्ही जाल ना नीट देवळात घेऊन? यावरती शर्वरी म्हणते, का गं, तुला काही माझ्यावरती विश्वास नाहीये का की मी आईला नीट देवळात घेऊन जाईन? यावरती आता सुमित्रा सांगायला लागते, शरू, माझी शरू आता खूप चांगली झाली आहे हा, माझी शरू आता काही वहिनीवरती रागवणार वगैरे नाहीये, तू अजिबात काळजी करू नकोस जानकी, मला शर्वरी व्यवस्थितपणे घेऊन जाईल. असं म्हणत आता इकडे सुमित्रा शर्वरीसोबत निघते आणि त्याच वेळेला ऐश्वर्याला इकडे जाग येते. जेव्हा ऐश्वर्याला जाग येते, ऐश्वर्या उठून पाहते तर तिचं डोकं भणभणत असतं. काय होतंय आपल्यासोबत, तिला काहीच कळत नसतं. आणि तितक्यात तिथे सारंग येतो. सारंग येतो आणि काय ऐश्वर्या, तुमच्यासाठी मी लिंबू पाणी आणलंय. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही कशाला लिंबू पाणी आणलं? यावरती सारंग म्हणतो, असं काय ऐश्वर्या, आणि सारंग सारंग काय करताय? अहो तुमचा मी कोण आहे, धनी म्हणा ना मला तुम्ही, किंवा आता मला वेगळ्या नावाने, ज्या नावाने तुम्ही आधी हाक मारत होतात कालपासून त्या नावाने हाक मारा ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय, काल तुम्हाला काय नावाने मी हाक मारलं? यावरती सारंग म्हणतो, अहो काय कधी कधी काय असतं माहिती आहे का, काही क्षण आनंदाचे क्षण खूप सुख देऊन जातात. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, कसले आनंदाचे क्षण, काल काय झालं होतं सारंग? सारंग म्हणतो, अहो तो आठवा क्षण. यावरती ऐश्वर्या म्हणते, मला नाही काही आठवायचं. यावरती सारंग म्हणतो, तुम्ही लिंबू पाणी तरी प्या. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही इथून निघून जाल का आता? सारंग तिकडून निघून जातो. पण काल रात्री सारंग आणि ऐश्वर्या यांच्यामध्ये असं काहीतरी घडलेलं असतं ज्याच्याबद्दल सारंग सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऐश्वर्या ते ऐकायला तयार नसते. प्यायल्यामुळे ऐश्वर्या पूर्णपणे सारंगच्या अधीन झालेली असते. इकडे तोपर्यंत देवळात न जाता पोलीस स्टेशनला ज्या वेळेला सुमित्राला शर्वरी आणते त्यावेळेला मग आता इकडे सुमित्रा म्हणते, काय गं शरू, तू इथे का घेऊन आलीस? आपण तर पोलीस स्टेशनला जाणार होतो ना. यावरती शर्वरी म्हणते, आई असं काय करतेस? अगं थांब, पोलीस स्टेशनला मला तुला काहीतरी महत्त्वाचं दाखवायचं आहे. असं म्हणत शर्वरी तिला आता पोलीस स्टेशनला घेऊन येते. तितक्यात इन्स्पेक्टर साहेब येतात आणि त्यावरती आता शर्वरी सांगायला लागते, ही माझी आई सुमित्रा रणदिवे. यावरती सुमित्रा सांगते, नुसती सुमित्रा रणदिवे काय ओळख करून देतेस तू माझी? माझं नाव काय सांग त्यांना. माझं नाव आहे सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे, पुरुषोत्तम रणदिव्यांची बायको आहे मी. यावरती पोलीस म्हणतात, अच्छा अच्छा ठीक आहे, या तुम्ही. असं म्हणत ते आता नानांची डेड बॉडी दाखवण्यासाठी सुमित्राला घेऊन तिकडे येतात. शर्वरी आणि सुमित्रा ज्या वेळेला शवगृहाच्या इकडे जातात त्यावेळेला मग आता इकडे सुमित्रा म्हणायला लागते, काय गं शरू, इथे का आपण आलोय? आणि मुळातच पोलीस स्टेशनला येण्याचं काम काय? आत्ताच्या आत्ता चल इथून निघ, मला घेऊन चल, मला नाही इथे थांबायचं आहे. यावरती शर्वरी म्हणते, आई थांब, तुला नानांना बघायचं आहे ना? हे बघ, हे नानांचं प्रेत आहे इथे. असं म्हटल्यावरती इकडे आता घाबरलेली सुमित्रा म्हणते, काय बोलतेस तू? नाना तर घरी आहेत ना? यावरती आता सांगायला लागते शर्वरी, नाही आई, नाना हे बघ, हे नाना आहेत. तुला माहीत आहे का, जानकी वहिनी तुझ्याशी खोटं बोलती आहे आणि खोटं बोलून या सगळ्यामध्ये आता जानकी वहिनीने तुला फसवलंय. तुला फसवून हे सगळं मुद्दाम करण्याचं तिचं कारण म्हणजे दादानी नानांचा खून केलाय आणि त्यापासून तुला आता पूर्णपणे अलिप्त ठेवण्यासाठी तिने हे सांगितलंय. तुला कळतंय का, नानांचा खून केलाय, ही नानांची बॉडी. सुमित्रा धक्काच घेते. नाना नाना असं म्हणत सुमित्रा आरडाओरडा करायला लागते. त्याच वेळेला घरी सगळेजण ब्रेकफास्ट करायला बसलेले असतात. सौमित्र म्हणतो, वहिनीने खास हाताने ब्रेकफास्ट बनवलेला आहे. त्यावरती मग आता जानकी सारखी दाराकडे बघत असल्यामुळे ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी, तू सारखी सारखी दाराकडे काय पाहते आहेस? यावरती जानकी सांगते, आई शरुताईंच्या सोबत देवळात गेल्यात, त्या अजून आल्या नाहीत ना, म्हणून मला जरा चिंता वाटते. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, थांब जानकी, येतील आई, पण आईने काही खाऊन गेले का? यावरती आता जानकी सांगायला लागते, नाही, आई देवळात जाताना कधी काही खाऊन जातात का? त्या ज्या वेळेला देवळातून परत येतात त्याच वेळेला खातात ना. मग तितक्यात बेल वाजते. बेल वाजल्यावरती आता ऋषिकेश दार उघडतो आणि सुमित्राला आत घेतो. आई चल, शरूने आज इकडे जानकीने आज खास तुझ्यासाठी कांदे पोहे केलेले आहेत, ते खाऊन घे बरं. यावरती सुमित्रा आता एकदम बावचळते आणि ती सांगते, का केलंस तू असं? का मारलंस तू नानांना? नाना जिवंत नाही आहेत ना? तुम्ही का माझ्यापासून सत्य लपवून ठेवलं? असं म्हणत ती ऋषिकेशच्या एक खाडकन थोबाडीत देते. सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. त्यावरती सुमित्रा म्हणते, माझ्या पोटी तुला जन्म दिला नसता तरी पोटच्या पोरापेक्षा मी जास्त तुला प्रेम केलं ना. नानासाहेबांनी तुला किती प्रेम केलं तरी सुद्धा नानासाहेबांच्या सोबत असं का वागलास? आणि जानकी, तू का खोटं बोललीस मला की नानासाहेब आहेत म्हणून? मी आत्ता नानासाहेबांची बॉडी बघून आले. असं म्हटल्यावर ती आता जानकी खूपच चिडते. शरुवंच, तुम्ही का हे सगळं केलं? तुम्ही का फसवून आईंना या सगळ्यामध्ये आता शवगृहामध्ये घेऊन गेलात? तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्ही जाल इकडे देवळामध्ये आईंना घेऊन, मग शवगृहामध्ये जाण्याची गरज काय पडली? तुम्ही फसवलत ना? यावरती मग आता सांगायला लागते शर्वरी, जसं तू आईला इतके दिवस फसवत होतीस ना, तू सुद्धा आईला फसवलंस, नाना जिवंत आहेत, मग कधीतरी तिच्या सत्य येणं आवश्यक आहे ना? यावरती आता सुमित्राला खूप त्रास व्हायला लागतो आणि ती आता पूर्णपणे डोकं धरून बसते आणि तिला काहीच कळत नसतं. मग आता सगळेजण सुमित्राला सावरतात. शर्वरी म्हणते, तुम्ही दोघांनी मिळून सगळा खेळ मांडलाय. तू तर माझ्या नानांना जिन्यावरून ढकललंस आणि या ऋषिकेशने तर नानांना या सगळ्यामध्ये आता म्हणजे आयुष्यातूनच ढकलून टाकलं. हे सगळं जे काही तुमचं चाललंय ना ते मला अजिबात पटत नाही आहे आणि म्हणून मी आईला या सगळ्यामध्ये सगळं सत्य सांगितलंय. यावरती जानकी सांगते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही हे जे काही केलेत ना त्यामुळे आईंची अवस्था बिकट झाली. शर्वरी म्हणते, बिकट तर तू करून ठेवलेलीस, मी आईची अवस्था सुधारण्यामध्ये तिला मदत केली. असं म्हणत शर्वरी या सगळ्यामध्ये आता सुमित्राला सावरायला जाते, पण सुमित्रा इकडे अजिबात ऐकत नाही. तू बाजूला हो ऋषिकेश, नानांचा खून केलास तू, का खून केलास नानांचा? नाना तुझ्यावरती जीवापाड प्रेम करायचे, कुठे गेले नाना, नाना कुठे गेले? असं म्हणत इकडे आता सुमित्राची अवस्था बिकट होते. सुमित्राला चक्कर येते आणि सगळेजण सुमित्राला घेऊन आता इकडे आतमध्ये येतात. डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर सुमित्राला चेक करतात आणि काही नाही, यांचं बीपी वाढलेलं आहे आणि बीपी वाढल्यामुळे यांना हा त्रास झालेला आहे असं म्हटल्यावर डॉक्टर सांगतात, यापुढे त्यांना स्ट्रेस येईल असं कोणतंही काम तुम्ही करू नका, ज्यायोगे त्यांना या सगळ्यामध्ये त्राण यायला नको किंवा त्रास व्हायला नको. यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, डॉक्टर तुम्ही काळजी करू नका, यापुढे आईला कोणताही त्रास होईल किंवा कोणतीही तिच्यावरती मानसिक हे होईल असं मी बिलकुल होऊ देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे डॉक्टर सांगतात, त्यांची काळजी घ्या, जर त्यांचं बीपी शूटआउट झालं किंवा जर त्यांना अजून काही त्रास झाला तर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला त्यांना ॲडमिट करावं लागेल. सौमित्र म्हणतो, डॉक्टर ती वेळ आमच्यावरती येणार नाही, आम्ही त्यांना ॲडमिट करण्याचं इथपर्यंत येऊच देणार नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे डॉक्टर निघून गेल्यावरती सगळेजण सुमित्राची काळजी घेतात आणि त्याच वेळेला शर्वरी सुमित्राच्या जवळ बसते. त्यावेळेला जानकी म्हणते, शर्वरी वंस काय केलं तुम्ही हे सगळं करून? आईंना या सगळ्यामध्ये आता सांगून तुम्ही जे काही केलेत ना हे मला बिलकुल पटलेलं नाही आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये आता आईंच्या मनाशी खेळलात. यावरती आता इकडे शर्वरी सांगायला लागते, आणि तुम्ही तुम्ही आईंच्या मनाशी खेळताय ते, आईला खोटं नाटं सांगून तिच्या मनावरती परिणाम करता येते आणि त्यामुळे तिला जर का आधीच सत्य समजलं असतं ना तर कदाचित या सगळ्यामध्ये ती सावरली असती, पण तुम्ही तुम्ही तिला सत्य समजू दिलंच नाहीत, तुम्ही कोणत्याही प्रकारे तिच्यासमोर सत्य आणलंच नाहीत. त्यावरती जानकी म्हणते, असं काय करताय, नानासाहेब जिवंत आहेत तर त्यांना खोटं का सांगायचं? यावरती शर्वरी सांगायला लागते, नानासाहेब जिवंत नाही आहेत, तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना मारून आईला खोटं खोटे उमेद देऊ नका. इकडे तोपर्यंत आता लगेचच आलेला असतो सारंग आणि सारंग सांगतो, ऐश्वर्या काहीच कळत नाहीये, म्हणजे आईला हे समजल्यामुळे परिस्थिती बिकट झाली. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, उलट आईंना हे समजल्यामुळे परिस्थिती चांगली झाली, उलट त्यांना आता या सगळ्यामधून सावरायला सोपं जाईल, त्या या सगळ्यामध्ये स्वतःला सावरतील आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये त्या आता बऱ्या होतील. यावरती सौमित्र म्हणतो, काय बरोबर काय चूक? सारंग सांगायला लागतो, मला खरंच कळत नाही आहे ऐश्वर्या. त्यावरती तो म्हणतो, खरंच दादाने असा खून हा केलेला असेल का? तितक्यात तिथे सौमित्र येतो आणि हेच तुझ्या डोक्यामध्ये विचार येणं आवश्यक आहे.
का ऋषिकेश दादा खून करेल? तुला या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश दादावरती विश्वास नाही आहे का? यावर सारंग म्हणतो, विश्वास ठेवण्याच्या काय राहिलंय का? म्हणजे त्याने परिस्थितीजन्य पुरावे तूच म्हटलास ना की ठसे वगैरे त्यांचे सापडले, मग काय, मग कसा विश्वास ठेवू? यावरती सौमित्र म्हणतो, कसं आहे म्हणजे कोर्टामध्ये ना कुणालाही दोषी सिद्ध करण्यासाठी त्याच्याविरुद्ध पुरावे हवेत. मला खात्री आहे की आपले नाना जिवंत आहेत, पण हे सगळं तुला वाटायला पाहिजे की आपले नाना जिवंत आहेत, पण तुला तसं वाटतच नाही आहे. मुळातच जी डेड बॉडी सापडली ती डेड बॉडी नानांची नाहीच आहे, ती डेड बॉडी वेगळ्याच कोणत्या तरी व्यक्तीची आहे आणि त्या डेड बॉडीला नानांचं हे देण्यात आलेलं आहे आणि ऋषिकेश दादाला या सगळ्यामध्ये अडकवण्यात आले. ते कुणी अडकवलंय, कसं अडकवलंय, काय हे तर मी शोधून काढणारच आहे, पण मुळातच तो ऋषिकेश दादा दोषी आहे हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला खूप गोष्टी सिद्ध करायला लागणार. एकतर ती डेड बॉडी नानांची आहे हे सिद्ध करायला लागणार, एकतर ऋषिकेश दादांनी खून केलाय हे सिद्ध करायला लागणार. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते की या सगळ्यामध्ये तुम्ही त्यांची वकीलपत्र घेतलं असलं तरी आम्हाला माहिती आहे की ती डेड बॉडी नानांचीच आहे आणि त्या वेपनवरती सापडलेले ठसेसुद्धा आता ऋषिकेश दादांचेच आहेत. यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, कोर्टामध्ये आम्ही हे असे रोज खेळ खेळत असतो, कोण खरं कोण खोटं या खूप गोष्टी आता गुलदस्त्यात असतात, पण खोटे नाटे पुरावे सादर करून अनेक माणसं सुटतात, अनेक माणसं अडकतात, हे आम्ही पाहिलेलं आहे. असं म्हणत तो आता सारंगला या सगळ्यामध्ये परिस्थिती समजावून सांगत असतो. तोपर्यंत इकडे शर्वरी चिडलेली असते, तिला कोणी काय सांगते हे पटतच नसतं आणि त्याच वेळेला तिकडे आता सौमित्र येतो, ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश तिला समजवायला लागतो, शरू ऐक, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हे बघ, एक मोठा भाऊ म्हणून तू माझ्याशी बोल. यावरती शर्वरी म्हणते, मी खरं सांगू का तर मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे तू माझ्यावरती चिडलेस, पण आपले जुने दिवस आठव. या सगळ्यामध्ये आता तुझा मी लाडका भाऊ होतो, दरवेळेला तुझ्या पाठीशी मी उभा राहिलो होतो, प्रत्येक वेळेला तुझ्या मनातली गोष्ट मी ओळखली होती, प्रत्येक वेळेला तुला सपोर्ट मी केला होता आणि असं असताना आज तुझ्या भावावरती तुझा विश्वास नाही आहे का? तू तुझ्या भावाला एकदा वेगळ्या दृष्टीने पहा ना. तुझ्या डोक्यामध्ये ऐश्वर्याने जे काही भरवलंय ना ते सगळं डोक्यातून काढून टाक आणि तटस्थपणे विचार कर. तुझा हा ऋषिकेश दादा कधीतरी कधीतरी या सगळ्यामध्ये नानांचा खून करेल का? तू विचार कर ना. नानांवरती जितकं प्रेम तुझं आहे तितकंच प्रेम मी केलंय ना, मग तू एकदा मागच्या सगळ्या गोष्टी आठव आणि मी हे असं काही करू शकेन का यावर तुझा विश्वास आहे का? असं म्हणत ऋषिकेश तिकडे आता शर्वरीला व्यवस्थितपणे समजवत असतो. तर इकडे सौमित्र सारंगला. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, हे बघ दादा, हे वकिली डावपेच आहेत ना, हे वकिली डावपेच काही मला कळत नाही. तू कशाबद्दल बोलतोयस, तू काय बोलतोयस, ही गोष्ट मला नीट समजून सांग. यावरती सारंगला आता सौमित्र सांगायला लागतो, हे बघ तो ग्लास दिसतोय, त्या ग्लासामधलं पाणी कोणी प्यायलं? यावरती सारंग सांगतो, त्या ग्लासामधलं पाणी मी प्यायलं असेल, मला नाही आठवत त्या ग्लासामधलं पाणी कोणी प्यायलं ते. यावरती सारंगला सौमित्र म्हणतो, तेच मी तुला सांगतोय. आता त्या ग्लासावरती तुझे फिंगरप्रिंट आहेत, जर मी रुमालाने हा असा ग्लास उचलला आणि याच्यामध्ये आता मी विष टाकलं, विष टाकून तुला ते प्यायला दिलं, जर तुला हे विष टाकून मी प्यायला दिलं असेल हे पाणी, तर मग आता दोषी कोण झालं? मी झालो का? नाही. दोषी कोण झालास? दोषी तू झालास, कारण या ग्लासावरती फिंगरप्रिंट कोणाचे आहेत? तुझे आहेत. भले मी या सगळ्यामध्ये आता हे टाकलं असेल, भले मी याच्यामध्ये विष टाकलं, पण तरीसुद्धा हे विष टाकलं मी हे सिद्ध होणार आहे का? नाही होणार. काय सिद्ध होणार की या हाताच्यावरती फिंगरप्रिंट कोणाचे आहेत? तर फिंगरप्रिंट तुझे आहेत. जर तुझे फिंगरप्रिंट आहेत तर तू दोषी. यावरती सारंग म्हणतो, अच्छा अच्छा, आत्ता मला काही गोष्टी समजायला लागल्या. म्हणजे दादा तुला असं म्हणायचं आहे का की ऋषिकेश दादांनी हत्या केलेलीच नाही आहे, त्याला या प्रकरणामध्ये अडकवलं जात आहे? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, एक्झॅक्टली मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. ऋषिकेश दादांनी दादाचे ठसे ज्या हत्यारावरती सापडलेत ना, ते हत्यार मुळातच दुसऱ्या पद्धतीने त्याचे ठसे घेतले असणार आहेत, जसे मी आत्ता ठसे दाखवले ना तुझ्या ह्याच्यावरती तशा पद्धतीने, आणि त्याला ते माहीत पण नसणार आहे. आणि अशा पद्धतीने ठसे घेऊन त्याला अडकवण्याचा जो प्रयत्न केलाय ना, त्या प्रयत्नांच्यामुळे ऋषिकेश दादा अडकलाय. सारंगला कुठेतरी डोक्यात ट्यूब पेटायला लागते, पण सारंगला ट्यूब पेटलेली इकडे ऐश्वर्याला कशी पटणार? ऐश्वर्याला कसं आवडणार की सारंगला हे समजलंय? मग ऐश्वर्या या सगळ्यामध्ये सारंगला थांबवते. सारंग, ऐकताय काय तुम्ही यांचं? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, का ऐश्वर्या तू का घाबरलीस? ऐश्वर्या म्हणते, मी कशाला घाबरू? आणि ती सारंगला सांगायला लागते, सारंग कळतंय का हे काय करण्याचा प्रयत्न करतायत ते? ऋषिकेश दादांनी नानांना मारलं आणि त्यानंतर हे तुम्हाला मारण्याचा प्रयत्न करतायत. बघा बघा, विष आणि या सगळ्या गोष्टी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतायत, कळतंय का तुम्हाला? असं म्हटल्यावरती आणि तुम्हाला भुलवण्याचा प्रयत्न करतायत. यावरती मग आता सारंग म्हणतो, का गं ऐश्वर्या घाबरलीस का तू? माझे सौमित्र तिला सांगायला लागतो, तू घाबरलीस का? म्हणजे तुला काय वाटतंय की तिकडे ऋषिकेश दादा निर्दोष आहे हे सिद्ध होईल आणि इकडे सारंग तुझ्यावरती संशय घेईल? सारंगला माझं म्हणणं पटतंय, या सगळ्यामुळे तू घाबरलीस का? पण अशी ही भीती आहे ना कायमच तुझ्या मनात असली पाहिजे, कारण जे कृत्य तू करत आहेस ना ते समोर आणल्याशिवाय मी कधीही गप्प बसणार नाही. असं म्हणत आता इकडे सौमित्रने ऐश्वर्याला बरोबर फटकारलेलं असतं आणि तो सारंगला सांगतो, मी जे तुला सांगितलं ना त्या गोष्टीचा नीट विचार कर, त्या गोष्टीचा विचार करून तुझ्या मनाने तू निर्णय घे, कोणाच्याही बोलण्यात येऊ नकोस. असं म्हणत आता इकडे त्याने सारंगची कान उघडणी केलेली असते. इकडे शर्वरीची कान उघडणी ऋषिकेश करत असतो. ऋषिकेश सांगत असतो, शरू तू आठव ना, या आधीसुद्धा आपण दोघांनी किती क्षण असे एकत्र घालवलेत. तुला त्या दोन भावांपेक्षा मी जास्त जवळचा होतो. तुला कॉलेजमध्ये कधीही कुणीही फटकारलं किंवा तुला कॉलेजमध्ये कधीही कुणी डिवचण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी उभं राहायचो. ज्या वेळेला तुला गोल्ड मेडल मिळालं होतं तेव्हा अख्ख्या गावातून तुझी मिरवणूक मी काढली होती आणि या सगळ्यामध्ये तू माझी लाडकी बहीण होतीस. किती काही झालं तरी तुझा माझ्यावरती विश्वास होता. मग या वेळेला तो विश्वास कुठे गेला? तू का नाही सगळ्यांना सांगू शकत आहेस की माझा ऋषिकेश दादा हे असं काही करूच शकत नाही, माझा ऋषिकेश दादा नानांना मारूच शकत नाही?
जर माझा ऋषिकेश दादा हे असं काही करेल तर माझा त्याच्यावरती विश्वासच नाही आहे. मग हे जर का तू स्वतःहून का नाही बोलू शकत? शर्वरी म्हणते, तू माझ्या जागी स्वतःला ठेवून बघ ना आणि या सगळ्यामध्ये तू माझ्या जागी असतास ना तर काय केलं असतंस? जर का ठसे सापडलेत तर मी त्याचवरती विश्वास ठेवणार ना, मी दुसरं कशावरती विश्वास का ठेवेन? दादा, या सगळ्यामध्ये तू माझ्या जागी राहून दा, मग तुला समजेल की मी जे केलं ते बरोबर होतं. यावरती ऋषिकेश म्हणतो, मला तुला तेच सांगायचं आहे, तू का नाही माझ्यावरती विश्वास ठेवत आहेस? तू विचार कर ना की तुझा ऋषिकेश दादा कधीही नानांनाही करू शकत नाही, मग तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझ्या बाजूने तू विचार कर. यावरती शर्वरी म्हणते, पण मला तुझ्या बाजूने विचारच करायचा नाहीये, तू नानांना मारलेस, नानांच्या खुन्यासोबत मला काही बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती ऋषिकेश तिचा हात हातात घेऊन तिला आपली बाजू पटवत असतो आणि मी असं काहीही केलं नाहीये हे जीव तोडून सांगत असला तरी शरूला पटत नाही. शरू त्याचा हात झिडकारते आणि तिकडून निघून जाते. मग ऋषिकेश हतबल होतो आणि तो रडायला लागतो. तो विचार करतो, आज काय माझ्यावरती ही परिस्थिती आली की मी माझ्या माणसांना समजवू शकत नाहीये, माझ्या माणसांना सांगू शकत नाहीये की मी चुकीचा नाहीये, मी बरोबर आहे. माझा माणसं माझ्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही आहेत आणि तो रडायला लागतो. मग तिकडे जानकी येते. जानकी येऊन ऋषिकेशला सावरते आणि ती ऋषिकेशला सांगायला लागते, ऋषिकेश सगळं ठीक होईल, तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, सगळं सगळं ठीक होणार आहे. असं म्हणत जानकी ऋषिकेशला समजवते आणि काहीही झालं तरी मी नानांना शोधून आणणार या मताशी ती ठाम असते. त्यानंतर जानकी सुमित्राकडे येते. सुमित्रा तिला सांगायला लागते. सुमित्रा थोडीशी सावरलेली असते, म्हणजे शरूने जो आघात केलेला असतो त्याच्यातून अचानकपणे तिची ही रिॲक्शन ऋषिकेशवरती आलेली असते, पण आता ती थोडीशी सावरते आणि थोडीशी सावरल्यावरती मग आता ती जानकीसोबत बोलायला येते. जानकी, काय झालं असेल नानांना? यावरती जानकी सांगायला लागते, आई, नानांना काहीही झालेले नाहीये, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, नानांना तुमच्यासमोर मी स्वतः परत आणीन आणि काहीही झालं ना तरीसुद्धा नाना हे आपल्यासोबतच असणार आहेत, नाना आपल्या आसपास आहेत आणि मी आणणार. ऐश्वर्या हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, हिचा इतका ओव्हर कॉन्फिडन्स. आणि मग ती लगेचच सयाजीरावांच्या माणसांना कॉल करते, काय नानांना कुठे ठेवलेत मला सांगून ठेवा, म्हणजे तिकडे कुणी पोहोचणारं असेल तर मी तुम्हाला कळवेन. असं म्हटल्यावर ती मग ते सांगतात, सगळ्यात माणसाची ज्या वेळेला महत्त्वाची वस्तू हरवते त्यावेळेला माणूस कुठे शोधतो? आपलं घर सोडून सगळीकडे, आपली जागा सोडून सगळीकडे शोधतो. तुम्ही घाबरू नका, नानांच्या बाबतीत पण तेच झाले. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय, म्हणजे नानांना तुम्ही आशीर्वाद बंगल्यात ठेवलेत? नानांना आशीर्वाद बंगल्यामध्ये ठेवल्याचं समजताच इकडे आता ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच हादरते. ऐश्वर्या पूर्णपणे गडबडते. इकडे तोपर्यंत जानकी ऋषिकेशला सांगत असते, ऋषिकेश तुम्ही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीकठाक होणार आहेत. नानांना या मुळशी गावात परत आणण्याची जबाबदारी आपली आहे, नानांना घरात आणण्याची जबाबदारी आपली आहे आणि ती जबाबदारी मी पार पाडणार. आता नानांना आशीर्वाद बंगल्याच्या कोणत्या तरी कोनाड्यात लपवून ठेवले, जेणेकरून नानांना शोधण्यासाठी रणदिवे परिवार बाहेर जाईल पण आपल्या घरात बघणार नाही. आता हे सत्य कसं समोर येणार की नाना आशीर्वादच बंगल्यात आहेत, हे येणाऱ्या भागातच.